नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात सक्रिय पत्रकार संघाचे आजचे बातमीपत्र. पाहुयात बातम्या विस्ताराने. मराठवाड्यातील केज सारख्या ग्रामीण भागातील एक कन्या सध्या राष्ट्रीय स्तरावर बीड जिल्ह्याचे नाव रोशन करत आहे. जिद्द आणि कठोर परिश्रमाच्या जोरावर केजच्या कविता दिलीप पाटील हिने भारतीय महिला क्रिकेट संघात आपले स्थान निर्माण केले आहे आणि केजवासियांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या कन्येचे कौतुक करण्यासाठी केज येथील सक्रिय पत्रकार संघाच्या वतीने शुक्रवारी सक्रिय पत्रकार भवनात कविताच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तहसीलदार अविनाश कांबळे, सामाजिक कार्यकर्ते महेश जाजू यांच्यासह पत्रकार संघाचे अध्यक्ष DD Bansode, पत्रकार अभय कुलकर्णी, सुंदर नायकवाडे, संतोष सोनवणे, रामदास तपसे, संतोष गालफाडे, सय्यद माजेद, हनुमंत सौदागर, इक्बाल शेख, मजहर शेख, सादत मंत्री रियाज फारुकी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रस्ताविक DD Bansode यांनी केले, तर तहसीलदार अविनाश कांबळे यांनीही शुभेच्छा दिल्या. तसेच सत्काराला उत्तर देताना कविता पाटील हिने पत्रकारांशी सुमारे 1 तास मनमोकळ्या गप्पा मारत खेळाकडे करिअर म्हणून पाहण्याची व पालकांनी आपल्या पाल्याची आवड जोपासण्याचे आवाहन केले. तर केज शहरात सर्वप्रथम आगमन झाल्यानंतर केज नगरपंचायतचे नगराध्यक्ष आदित्य पाटील यांनीही तिचा सत्कार केला. यावेळी राहुल भैया सोनवणे, दलील इनामदार, प्रवीण कुमार सेफ, पशुपतीनाथ दांगट, प्राचार्य LB Doiphode, Amar Patil, Mahadev Landge, Manoj Dangat, Sachin Deshpande, Ravikant Sonawane यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. आपण ही करण्यापेक्षा आमचे मित्र पशुपतीनाथ दांगट यांना मी फोन केला की म्हणलं कविता ताईला आमच्या सक्रिय पत्रकार भवनाला धावती भेट देण्याची विनंती करा. तर ते म्हणजे मी तुम्हाला फोन करतो, त्यांना फोन करतो आणि सांगतो. 10 मिनिटामध्ये त्यांचा फोन आला की काही नाही, 5 वाजता तुमच्या सक्रिय पत्रकार भवनावर येतील. त्याच्यानंतर मग आम्ही सगळे आता काही आमचे पत्रकार असतात की म्हणजे फक्त पत्रकारिता नाही, ते वेगवेगळे चांगले व्यवसायामध्ये कुणी नोकरीला, कुणी बाहेरगावी असे असतात. सगळ्यांना कॉल केला, अगदी अर्धा तास झालं, अर्धा पाऊण तास झालं आम्ही आलो. आणि विशेष म्हणजे तहसीलदार साहेबाला मी फोन केला, साहेब म्हणलं तुम्हाला 5 मिनिटासाठी वेळ काढावा लागतो, कविता ताई यायला. त्यांनी सुद्धा म्हणजे इथं अर्धा तास झाले साहेब सुद्धा येऊन आज बराच वेळ दिलाय साहेबांनी. आणि आज आपल्या सक्रिय पत्रकार संघाच्या माध्यमातून नाही नाही नाही, पण तरी एक तालुका दंडाधिकारी म्हटल्यानंतर किती बिझी शेड्यूल असतं हे आम्हा सर्वांना ज्ञात आहे ना. त्याच्यामुळं आपण या ठिकाणी वेळ दिला. आणि आज खरं म्हणलं तर सक्रिय पत्रकार संघाचं आज भाग्य आहे की विशेषतः केजची कन्या आणि इंटरनॅशनल प्लेअर, हे म्हणजे नुसतं कन्सेप्ट जरी आपण उच्चारली तरी त्याच्या पाठीमागे किती वलय आहे आणि त्याच्या पाठीमागे किती हार्ड वर्क आहे हे फक्त बोलून नाही आपल्याला म्हणजे सांगता येत. आणि आज आम्ही टीव्हीवर पाहायचं, कितीतरी पोस्ट आपल्या शेअर केल्या, कितीतरी वेगवेगळ्या अँगलमधले फिल्डिंग करतानाचे, बॅटिंग करतानाचे फोटो आम्ही उत्स्फूर्तपणे सगळ्या वेगवेगळ्या ग्रुपवर शेअर. त्यावेळेस एक आपल्या केजमध्ये 8 दिवस
बातम्या
संघात निवड झाल्यानंतर एक केजच्या शहरा म्हणजे उत्सवाचं वातावरण झाल्यासारखं झालं होतं. ज्या फ्लेक्स लागले होते आपल्या केज शहरामध्ये बऱ्याच यांनी, आता भाऊसाहेब आहेत तर त्यांनी सगळं पाहिलेलंच असेल की प्रत्येकाचा केज तालुक्यामधल्या प्रत्येकाचं म्हणजे अभिमानाने थोडंसं हे झालं होतं की माझ्या केजची कन्या ही इंटरनॅशनल क्रिकेट संघामध्ये आहे. आणि मग मध्यंतरी अनेक वेळा चर्चा झाली की आता कविता ताईचा केजच्या वतीने नागरी सत्कार करणं गरजेचं आहे, हे ते, मग त्यांना आता कधी वेळ मिळेल, हे अनेक चर्चा सुरू होत्या. आणि आज आमचा योग असा की जास्त आम्हाला म्हणजे प्रयत्न पाहिजे तेवढे करण्याची गरज लागली नाही, म्हणजे थोड्याच परिश्रमामध्ये आज सक्रिय पत्रकार भवनाच्या माध्यमातून आम्हाला तुमचा सत्कार करण्याची संधी लाभली, आमचं भाग्य आहे. आणि सक्रिय पत्रकार संघाच्या माध्यमातून आणि केज शहर, केज तालुक्याच्या वतीने पुढच्या उत्तरोत्तर आपल्या प्रगतीसाठी शुभेच्छा देतो. आणि आपले केजचे दंडाधिकारी साहेब जे आहेत अविनाशजी कांबळे सरांना मी 2 मिनिटासाठी शुभेच्छा देण्याची विनंती.
इथं आल्या. मला खात्री आहे की त्यांच्या इथे येण्यामुळेच जिल्ह्यातील जे नवतरुण किंवा तरुणी आहेत त्यांना 100% निश्चितच नवी उमेद किंवा प्रोत्साहन मिळणार आहे, याबद्दल काही शंका नाही आहे.
जवळून घ्या जरा.
ताईच्या पुढील कार्यासाठी, वृत्तीसाठी परत असंच नाव आपलं नावारूपाला यावं असे मी सर्वांतर्फे शुभेच्छा देतो.
सुरुवात कशी झाली, काय स्ट्रगल केलं आणि आताची काय पोझिशन आहे, बस एवढं.
हां हां, हे आम्हाला थोडंसं.
सुरुवात असं, मी ॲक्च्युली क्रिकेट मला कधीच नाही आवडलं. मी बास्केटबॉल खेळायची आणि टेबल टेनिस खेळायची. बट माझे एक काका आहेत माजलगावचे, त्यांनी मला पुश केलं. Because त्यांना वाटायचं की I am good at other sports, तर मग त्यांनी मला क्रिकेटसाठी पण पुश केलं. आणि मम्मी पप्पांचा तर सपोर्ट होताच नेहमी मला. तर असं एवढं काही स्ट्रगल नव्हतं मला, की पेरेंट्सचा सपोर्ट असणं is the main thing सगळ्यांच्या लाईफमध्ये. तर त्यांचा सपोर्ट तर नेहमीच होता माझ्याला.
That's how I started.
कुठून सुरुवात कुठून झाली?
तरी आपली आवड नसताना ते क्रिकेटकडे वळण.
शालेय, महाविद्यालयीन?
हो, मी फर्स्ट टूरला गेल्यानंतर रडलेले की मला नाही जायचंय. बट मी टूर आल्यानंतर मग I was like नाही, मला खेळायचंय. मग मी तसं मग स्टार्ट केलं क्रिकेट.
इंटर स्कूल कॉम्पिटिशन वगैरे त्याच्यामधून पहिल्यांदा निवड वगैरे झाली असेल ना?
हो, हो. हो, हो.
इंटर स्कूल कॉम्पिटिशन मधून आहे, हायलाईटमध्ये येणारे खेळाडू आहेत. त्याच्यानंतर कॉलेज लेवलला, त्याच्यानंतर मग डिव्हिजन, हे ते म्हणजे टप्पे पूर्ण पार तर करावं लागले असते ना, डायरेक्ट थोडं.
हा, म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये
डायरेक्ट नाही कधी.
हां
you have to follow some steps.
हां.
या.
तुमचं स्पेशलायझेशन कुठलं आहे? म्हणजे बॅटिंग, बॉलिंग किंवा स्पिनर वगैरे असेल?
Bowling all-rounder.
Bowling.
याच्यामध्ये नेमके याच्यामध्ये आता महिला संघामध्ये त्याच्या अगोदरचा टप्पा कसा होता, म्हणजे काय अनुभव होता त्याच्यामध्ये, म्हणजे कुठून हे मिळालं?
पाहिले आम्ही मॅच.
पुढील बातमी स्वच्छतेची. काल शुक्रवारी केज नगरपंचायतच्या वतीने शहरातील व्यापारी बांधवांना कचरा कुंडीचे वाटप करण्यात आले. तसेच शहर स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याचे आवाहन नगराध्यक्ष आदित्य पाटील यांनी केले. यावेळी दलीलभाई इनामदार, जिल्हा परिषद सदस्य विजयकांत मुंडे, मुख्याधिकारी पुष्पगंधा भगत, पशुपतीनाथ दांगट, हनुमंत भोसले, दीपक देशपांडे, रवींद्र अंधारे यांच्यासह सर्व नगरसेवक व कर्मचारी उपस्थित होते. होतं सक्रिय पत्रकार संघाचं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात उद्याच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.